काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे पाय कार्यकर्त्यांना धुतले, यामुळे वादात सापडलेल्या पटोले यांनी आता स्पष्टीकरण दिले. नमस्कार, आपण पाहतात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला पाहूया सविस्तर. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एका कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतल्याच्या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यांच्या या कृतीमुळे ते चांगलेच वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचे चित्र आहे. शिवाय हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांच्यावर अनेक नेत्यांनी आक्षेप घेत जोरदार टीका करायला सुरुवात केली. या सर्व प्रकरणावर आता नाना पटोले यांनी स्पष्टीकरण दिले. पटोले म्हणाले, अकोला येथील घटना लपून राहिलेली नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी पायावर पाणी टाकले कारण तेथे नळ उपलब्ध नव्हता, म्हणून त्यांनी पायावर बाटलीमधील पाणी टाकले. मी शेतकरी आहे, त्यामुळे मला या चिखलाची सवय आहे. चिखलामुळे मी गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन करणार नाही असा कुठलाही प्रकार नव्हता. तसंच चिखलाचा मला काही फरक पडत नाही. मी काही राजा नाही, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही. मी शिवरायांचा मावळा आहे आणि मी कायम मावळ्याप्रमाणेच राहील, अशा शब्दात पटोले यांनी सर्व प्रकरणावर स्पष्टीकरण दिलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी प्रेस मराठीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.